लगेच.
रमेश कोळेकर यांचा पट्टा आहे आणि पृथ्वीराज रास्ते
हा.
घाटनांद्रे, गोरख रास्ते यांचा चिरंजीव आहे. नितीन डोंबाळे, करण जाधव, कपडे काढा, लगेच कुस्ती लागे. ए अरे त्याला सांग, त्याला त्या कलगुंडेला सांगा जरा.
ए दाब की तुझ्या.
कर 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 कर.
अरे जाऊ नको. दाब आता, दाब की म्हटलं. दाब की. दाब की.
आणि कब्जा घेतला इकडं Sudarshan Shendge आणि इकडं रस्ते यांचा चिरंजीव आहे इकडं.
ओ पंच फिरतरावा.
आरेवाडीकर रमेश पुजारी यांचा पट्टा, विनायक पारेकर.
अरे पडाले की.
अशी कुस्ती.
सुधरे.
आणि पृथ्वीराज रास्ते, गोरख रास्ते घाटनांद्रेकर यांचा चिरंजीव आणि मेजर रमेश कांबळे यांचा पट्टा. पोस्टरवरचे सगळे पैलवान कपडे काढा.
सम्राट पाटील आलेत का? सम्राट पाटील.
डंकेत.
हो! आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा.